पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने सोलापूर रेल्वे विभागाच्या वतीने पर्यावरण जनजागृती सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. याचाच भाग म्हणून आज दिनांक तीन जून दोन हजार चोवीस रोजी सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सोलापूर विभागाचे विभागीय व्यवस्थापक नीरज कुमार दोहारे यांच्या मार्गदर्शनाखाली विभागीय रेल्वे कार्यालय ते सोलापूर रेल्वे स्थानक तसेच विभागीय रेल्वे कार्यालय या मार्गावर या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी अप्पर रेल्वे व्यवस्थापक शैलेंद्रसिंह परिहार, वरिष्ठ विभागीय यांत्रिकी अभियंता रामलाल प्यासे, वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील, वरिष्ठ विभागीय विद्युत अभियंता अनुभव वार्ष्णेय, रेल्वे सुरक्षा तसेच बलाचे जवान यांसह इतर अधिकारी आणि कर्मचारी यांनी या सायकल रॅलीमध्ये सहभाग घेतला. सहभागी स्पर्धकांच्या वतीने पर्यावरणाचे संवर्धन आणि त्याचे महत्त्व सहभागी स्पर्धकांच्या वतीने पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला होता.